श्री गुरूचरित्र कथासार अध्याय तेहतीसावा सुधर्म आणि तारक. या अध्यायाचे नित्य वाचन अथवा श्रवण केल्यास रुद्राक्ष धारण केल्याचे पुण्य मिळेल. शिवकृपेने सर्व मंगल होईल. चला तर या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, श्री गुरूंच्या कृपेने दत्त विप्रांना जीवदान मिळाले. त्यानंतर ती पत्नी व पती श्री गुरूंच्या मठात गेली. त्यांना वंदन करून त्यांच्या सन्निध बसली. मग काय झाले? सिद्ध म्हणाले, नामधारक, त्या समयी ब्राह्मणींच्या मुखावर श्री गुरूंबद्दलची कृतज्ञता स्पष्ट दिसत होती. त्यांच्याशी बोलताना त्या म्हणाल्या, स्वामी, माझ्या पतींचे निधन झालेले पाहून मी शोक करू लागले. तेव्हा एक तपस्वी साधू आले. त्यांनी माझे सांत्वन केले. उपदेशपर चार गोष्टी सांगितल्या. मला चार रुद्राक्ष दिली. त्यापैकी दोन रुद्राक्ष प्रेताच्या गळ्यात व दोन रुद्राक्ष त्यांच्या कानात बांधण्यास सांगितली. त्यानंतर विप्रमंडळी श्री गुरूंच्या चरणांवर रुद्राभिषेक करतात. त्यांचे चरणतीर्थ प्रेतावर प्रोक्षण करा. सहगमन करण्यापूर्वी श्री गुरूंचे दर्शन घ्या आणि त्यांचा निरोप घेऊन मगच प्रेतावर अग्निसंस्कार करा, असे सांगून ते निघून गेले. त्यांनी माझ्यावर डोंगराएवढे उपकार केले आहेत. मी त्यांना कधीही विसरू शकत नाही. तेव्हा श्री गुरु हसून म्हणाले, साध्वी, तुमची भक्ती पाहून आम्हीच त्या साधूंचे रूप घेऊन आलो होतो आणि आम्हीच ती रुद्राक्षे दिली. रुद्राक्षांचा महिमा खूप मोठा आहे. कोणत्याही वर्णाश्रमधर्माच्या मनुष्याने ती अंगावर धारण करावीत. मनुष्य श्रद्धावान असो वा नसो, रुद्राक्ष धारण केल्याने त्याची पातके नष्ट होतात. रुद्राक्ष धारण करणे यासारखे पुण्य नाही. अंगावर सहस्र रुद्राक्षे धारण करणारा मनुष्य साक्षात शिवस्वरूप होतो. पण ते शक्य नसेल तर शेंडीला एक, दोन्ही दंडांमध्ये सोळा, दोन्ही हातांमध्ये चोवीस, गळ्यामध्ये बत्तीस, मस्तकाभोवती चोवीस आणि दोन्ही कानावर बारा याप्रमाणे रुद्राक्ष धारण करावीत. गळ्यात एकशे आठ रुद्राक्षांची माळ घालावी. त्या माळेत सोने, चांदी वा नवरत्ने गुंफली तरी चालतात. रुद्राक्ष धारण करणाऱ्याला शिवलोकी सद्गती मिळते. त्याला चारही पुरुषार्थ साध्य होतात. रुद्राक्षाच्या माळेवर जप केल्याने अनंतपट फळ मिळते. रुद्राक्ष धारण करून स्नान केल्याने गंगा स्नानाचे पुण्य मिळते. रुद्राक्षावर अभिषेक करावा, त्याची पूजा केल्याने लिंगार्चनाचे पुण्य मिळते. एकमुखी, पंचमुखी, एकदशमुखी, चतुर्दशमुखी आणि विविध रुद्राक्ष मिळतात. आता रुद्राक्षांचा प्रभाव किती थोर आहे ते स्पष्ट करणारी एक पुरातन कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी काश्मीर देशात भद्रसेन नावाचे भूपती होऊन गेले. सुधर्म हे त्यांचे पुत्र.
त्या राजांचे एक विश्वासू मंत्री होते. त्यांचे पुत्र तारक. राजपुत्र सुधर्म आणि मंत्रिपुत्र तारक एकाच वयाचे होते. त्या दोघांमध्ये चांगली मैत्री होती. दोघेही हुशार व सुंदर होते. ते एकत्र अभ्यास करायचे, एकत्र खेळायचे व एकत्र जेवायचे. त्या दोघांचे एकच वैशिष्ट्य होते. ते दोघे शिवभजन करायचे, सर्वांगाला भस्म लावायचे, भाळी त्रिपुंड रेखायचे आणि रुद्राक्षांच्या माळा घालायचे. त्यांना राजवैभव, अलंकार, उंची वस्त्रे आदी कशातही रुची नव्हती. त्या बाबतीत मातापित्यांनी कितीही आग्रह केला तरी ते ऐकत नसत. या त्यांच्या विक्षिप्त आचरणामुळे राजा व मंत्री दोघेही चिंतामग्न असत. एकदा त्रिकालज्ञानी पराशर ऋषी भद्रसेनांना भेटण्यासाठी आले होते. राजांनी सन्मुख जाऊन त्यांना वंदन केले, त्यांची पूजा केली, उत्तम आदरातिथ्य केले. ऋषींनी त्यांना क्षेमकुशल विचारले. तेव्हा त्यांनी सुधर्म आणि तारक यांचे आचरण सांगितले व म्हणाले, या दोन्ही मुलांना भस्म आणि रुद्राक्ष धारण करण्याचे वेडच आहे. मी त्यांना अनेकदा समजावून पाहिले, रागावून पाहिले, पण ते ऐकतच नाहीत. ते दोघे असे का वागतात? त्यांचे मनोगत ऐकून पराशरांनी सुधर्म आणि तारक यांचे दिव्यदृष्टीने अवलोकन केले. मग ते म्हणाले, राजा, राजपुत्र आणि मंत्रिपुत्र यांच्या सध्याच्या वर्तणुकीचे रहस्य त्यांच्या पूर्वजन्माशी निगडित आहे. कसे ते सांगतो. पूर्वी नंदी नामक नगरात एक गणिका राहत होत्या. त्या अतिशय सुंदर व सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने संपन्न होत्या. त्या सुवर्णमंचकावर निजायच्या, पायात सुवर्णपादुका घालायच्या आणि अप्रतिम वस्त्रे नेसायच्या. त्यांच्याकडे दास, दासी, गोधन आणि सर्व गोष्टी विपुल प्रमाणात होत्या. त्या ब्राह्मणांना व याचकांना उदार हस्ते दानधर्म करायच्या. त्यांच्या सुवर्णमहालात एक नाट्यमंडप होता. तिथे त्या सख्यांसहित नृत्य करायच्या. त्यांनी मनोरंजनासाठी एक कोंबडा व एक माकड पाळले होते. त्या स्वतः शिवभक्त असल्याने त्यांनी कोंबड्याच्या व माकडाच्या अंगावर रुद्राक्षांचे अलंकार घातले होते. त्या त्यांनाही नृत्य शिकवत असत. त्या गणिकांचे एक वैशिष्ट्य होते. त्या स्वतःला पतिव्रता समजायच्या. जो पुरुष त्यांच्या घरी यायचा त्याची त्या तीन दिवस पत्नीसमान एकनिष्ठेने सेवा करायच्या. त्यालाच शिवस्वरूप मानायच्या आणि सर्व प्रकारचे सौख्य देऊन पूर्ण संतुष्ट करायच्या. एकदा भगवान शंकरांनी त्यांची परीक्षा पाहायचे ठरवले. त्यांनी एका श्रीमंत वैश्याचे रूप घेऊन त्यांची भेट घेतली.
शिवव्रती अशा त्या वैश्यांच्या अंगावर रुद्राक्षांचे अलंकार होते. त्यांच्या उजव्या हातात अत्यंत तेजस्वी असे रत्नखचित शिवलिंग होते. त्यांनी त्या व्यापाऱ्यांना नाट्यमंडपात नेले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्या समयी त्यांच्या हातातील शिवलिंग पाहून त्या अक्षरशः मोहित झाल्या होत्या आणि त्या आपल्या सखींना म्हणाल्या, तुम्ही त्या व्यापाऱ्यांपाशी जा आणि ते त्यांच्याकडील बहुमूल्य शिवलिंग मला देणार असतील तरच मी त्यांची तीन दिवस एकनिष्ठेने सेवा करण्यास तयार आहे, असे सांगा. त्या सखींनी त्यांच्याशी तसे बोलणे केले तेव्हा ते म्हणाले, तुमच्या मालकीण गणिका आहेत. त्यांचे मन चंचल आहे. त्या तीन दिवस पत्नी होऊन माझी सेवा करतील हे मी खरे कसे मानावे? तेव्हा त्या गणिका पुढे आल्या आणि त्यांच्या हातातील शिवलिंगावर हात ठेवून म्हणाल्या, मी सूर्य चंद्रांना साक्षी ठेवून तीन दिवस आणि तीन रात्री तुमची कुलस्त्री होण्याचे वचन देते. या कालावधीत मी पत्नीधर्माचे पूर्णतः पालन करीन. ते ऐकून व्यापाऱ्यांना संतोष वाटला. त्यांनी ते दिव्य शिवलिंग त्यांच्या हाती दिले व म्हणाले, हे लिंग माझा प्राण आहे. याचे काळजीपूर्वक जतन करा. याला जराशी जरी हानी पोचली तरी मी प्राणत्याग करीन. त्यांचे म्हणणे मान्य करून त्यांनी ते शिवलिंग नाट्यमंडपाच्या मध्यवर्ती स्तंभाला बांधून ठेवले. मध्यरात्र झाली. त्या गणिका वैश्यांसमवेत प्रणयक्रीडेत रममाण झाल्या असताना भगवान शंकरांनी अजब लीला दाखवली. त्या नाट्यमंडपाला अचानक मोठी आग लागली. त्या भयंकर आगीत तो वैभवशाली नाट्यमंडप जळून भस्मसात झाला. गणिकांच्या सेवकांनी व नगरजनांनी ती आग विझवण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. त्या आगीत त्यांनी पाळलेला कोंबडा व माकड जळून गेले. शिवलिंगही दग्ध झाले. तेव्हा त्या वैश्यांना अनिवार दुःख झाले. त्यांनी चिता प्रदीप्त केली आणि अग्निप्रवेश करून सर्वांसमक्ष प्राणत्याग केला. एकामागोमाग घडलेल्या या घटनांमुळे त्या गणिका हतबुद्ध झाल्या. शिवलिंग दग्ध झाले आणि पुरुषहत्येचे पातक घडले म्हणून त्या एकसारखा शोक करत होत्या. त्यांनी वैश्यांना तीन दिवस पत्नी होण्याचे वचन दिले होते. त्याप्रमाणे पतिव्रता धर्माचे पालन करणे आवश्यक होते. त्यांनी सहगमन करण्याचा निश्चय करून आपली सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान केली. सेवकांना सांगून चिता प्रदीप्त केली. आपल्या मातोश्रींचा व बंधूंचा निरोप घेतला. त्या सर्वांनी त्यांना सती जाण्याच्या विचारापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचा निर्धार अटळ होता. त्या म्हणाल्या, मी सूर्यचंद्रांना साक्षी ठेवून त्या वैश्यांची तीन दिवसांसाठी पत्नी झालेली आहे.
दैवयोगाने ते माझे पती मरण पावले आहेत. म्हणून पतिव्रतेच्या धर्माला अनुसरून मीही सहगमन करणार आहे. संसार दुःखमयच आहे. त्यात केव्हातरी मरण येणारच आहे. पण या सहगमनाने मला पतींना दिलेले वचन पूर्ण केल्याचे समाधान मिळणार आहे. त्या धगधगत्या चितेपाशी आल्या. त्यांनी अग्निनारायणांना वंदन करून एक प्रदक्षिणा घातली. सूर्यदेवांना व ब्राह्मणांना नमस्कार केला. मनात शिवजींचे स्मरण केले आणि दुसऱ्या क्षणी त्या चितेमध्ये उडी घेतली. तर काय आश्चर्य! त्या धगधगत्या अग्निकुंडातून भगवान शंकर प्रकट झाले. त्यांनी त्यांना वरचेवर झेलले. त्यांच्या सामर्थ्याने अग्नी शीतल झाले होते. शिवजींनी त्यांना खाली ठेवले व म्हणाले, तुमच्या धैर्याची परीक्षा पाहण्यासाठी मीच ही माया रचली होती. मीच वैश्य झालो. मीच नाट्यमंडप दग्ध केला आणि त्यानंतर अग्निप्रवेश केला. त्या परीक्षेत तुम्ही उत्तीर्ण झाला आहात. तुम्ही खऱ्या पतिव्रता आहात. तुमच्या भक्तीवर मी प्रसन्न आहे. तरी वरप्रसाद मागून घ्या. गणिकांनी शंभू महादेवांना नमस्कार केला आणि विनम्रतेने म्हणाल्या, पशुपती, आता जन्ममरणांची यातायात नको. मला माझ्या आप्त स्वकीयांना व सेवकांना तुमच्या चरणी अक्षय स्थान द्या. त्यांचे म्हणणे मान्य करून भगवान शंकरांनी त्या सर्वांना स्वर्गमार्गे शिवलोकी नेले. त्या गणिकांना त्यांच्या दासदासी व परिवारासह मुक्ती दिली. पराशर पुढे म्हणाले, भद्रसेन, त्या गणिकांच्या नाट्यमंडपात दग्ध झालेले माकड व कोंबडा यांना सध्या मनुष्यजन्म प्राप्त झालेला असून त्यापैकी एक तुमचे पुत्र व दुसरे मंत्रिपुत्र म्हणून जन्मले आहेत. त्या योनीत रुद्राक्ष धारण केल्यामुळे पुण्यवृद्धी होऊन त्यांना अतिउत्तम मनुष्यजन्म लाभला आहे व ते ऐश्वर्यात राहत आहेत. पण त्यांचे पूर्वजन्मातील संस्कार अजूनही तसेच आहेत. म्हणून ते शिवभक्ती करतात, भस्म लावतात आणि रुद्राक्ष धारण करतात. त्यांचे पुण्य अगाध आहे. सिद्ध म्हणाले, नामधारक, पुढील कथेत मी रुद्राध्यायाचे महात्म्य सांगणार आहे. ती कथा लक्षपूर्वक ऐका. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय तेहतीसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.